आज आपण इयत्ता सहावीचा सरावसंच चौतीस सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच चौतीस सोडवू. सरावसंच चौतीसमधील पहिली तीन उदाहरणं आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवली आहेत. आता आपण चौथं उदाहरण सोडवू. पन्नास किलोग्रॅम धान्याची खरेदी दोन हजार रुपये, प्रति किलोग्रॅम विक्री त्रेचाळीस रुपये. आता आपल्याला उदाहरण तयार करून हे सोडवायचं आहे. आता धान्य खरेदी करताना पन्नास किलोग्रॅम धान्य दोन हजार रुपयांना खरेदी करायचं आहे आणि त्याची विक्री करायची आहे त्रेचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम. आता इथे नफा झाला की तोटा झाला हे आपल्याला माहीत नाही. मग ते समजण्यासाठी आपल्याला एका किलोची खरेदी किंमत शोधावी लागेल. एका किलोची खरेदी किंमत काढण्यासाठी आपल्याला दोन हजारला पन्नासने भागावं लागेल, तेव्हा आपल्याला एक किलोची खरेदी किंमत मिळेल. दोन हजारला जर पन्नासने भागलं तर उत्तर येईल चाळीस, म्हणजेच एका किलोची खरेदी किंमत चाळीस रुपये आहे. आपल्याला काय दिले, प्रति किलोग्रॅम विक्री त्रेचाळीस रुपये आहे. मग या ठिकाणी खरेदीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, म्हणून या येथे नफा झालेला आहे. म्हणजेच आपल्याला शेकडा नफा शोधायचा आहे. त्यासाठी आपण अगोदर उदाहरण तयार करून घेऊ. उदाहरण आहे, अजयने पन्नास किलोग्रॅम धान्याची खरेदी दोन हजार रुपयांना केली आणि धान्य विक्री करताना त्याने प्रति किलो त्रेचाळीस रुपये दर घेतला, तर त्याला होणारा शेकडा नफा शोधा. आपण उदाहरणात दिलेल्या बाबी अगोदर लिहून घेऊ. पन्नास किलोग्रॅम धान्याची खरेदी किंमत बरोबर दोन हजार रुपये, एका किलोग्रॅम धान्याची विक्री किंमत त्रेचाळीस रुपये. आता एक किलोग्रॅम धान्याची विक्री किंमत त्रेचाळीस रुपये आहे. यावरून आपण पन्नास किलोग्रॅम धान्याची विक्री किंमत काढू शकतो. पन्नास किलोग्रॅम धान्याची विक्री किंमत बरोबर पन्नास गुणिले त्रेचाळीस. पन्नास किलोग्रॅम धान्याची आपल्याला विक्री किंमत काढायची आहे म्हणून पन्नास आणि त्रेचाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे विक्री केलेली आहे म्हणून त्रेचाळीस. आता यांचा जर गुणाकार केला तर दोन हजार एकशे पन्नास रुपये येतो. आता आपल्याकडे विक्री किंमत आणि खरेदी किंमत दोन्ही आहेत. आता आपण नफा शोधू शकतो. मग आपण अगोदर नफा काढू. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे दोन हजार एकशे पन्नास वजा खरेदी किंमत आहे दोन हजार. दोन हजार एकशे पन्नासमधून दोन हजार वजा केले तर एकशे पन्नास रुपये येईल, म्हणजे एकशे पन्नास रुपये हा नफा झालेला आहे. आता या नफ्यावरून आपण शेकडा नफा काढू. शेकडा नफा आपल्याला माहीत नाही, मग तो एक्स टक्के मानू.
एक्स छेद शंभर बरोबर एकशे पन्नास छेद दोन हजार, म्हणजे शंभर रुपये खरेदी किंमत असताना एक्स नफा झाला आणि दोन हजार रुपये खरेदी किंमत असताना एकशे पन्नास रुपये नफा झाला. आता यामध्ये आपल्याला एक्सची किंमत काढायची, पण एक्सच्या छेदस्थानी शंभर आहे, मग हे शंभर आपल्याला काढून टाकावे लागतील. हे शंभर काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला शंभरने गुणावं लागेल. म्हणून एक्स छेद शंभर गुणिले शंभर बरोबर एकशे पन्नास छेद दोन हजार गुणिले शंभर. डाव्या बाजूला आपण शंभरने गुणलं म्हणून उजव्या बाजूला सुद्धा शंभरने गुणलं. आता शंभरला शंभर निघून जाईल, त्यानंतर शून्याला शून्य निघून जाईल. आता एक्स बरोबर पंधरा छेद दोन राहिलेलं आहे, दोनने पंधराला भाग घालू. एक्सची किंमत आलेली आहे सात पॉईंट पाच टक्के. आता आपण शाब्दिक उत्तर लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ, अजयला होणारा शेकडा नफा सात दशांश चिन्ह पाच टक्के आहे. यानंतर पाचवं उदाहरण आहे, आठ हजार सहाशे रुपये खरेदी, वाहतूक खर्च दोनशे पन्नास रुपये, हमाली एकशे पन्नास रुपये, विक्री दहा हजार रुपये. आता आपण अगोदर उदाहरण तयार करून घेऊ. उदाहरण आहे, विजयने एक सायकल आठ हजार सहाशे रुपयांना खरेदी केली, त्यावर वाहतूक खर्च दोनशे पन्नास रुपये आणि हमाली खर्च एकशे पन्नास रुपये झाला. त्याने ती सायकल दहा हजार रुपयांना विकल्यास त्याला त्याला होणारा शेकडा नफा किंवा तोटा शोधा. आपण उदाहरणात दिलेल्या बाबी अगोदर लिहून घेऊ. सायकलची खरेदी किंमत बरोबर आठ हजार सहाशे रुपये, वाहतूक खर्च बरोबर दोनशे पन्नास रुपये, हमाली खर्च बरोबर एकशे पन्नास रुपये. आपल्याला एकूण खरेदी किंमत शोधावी लागेल. मग एकूण खरेदी किंमत काढण्यासाठी आपल्याला या सर्वांची बेरीज करावी लागेल, तेव्हा आपल्याला एकूण खरेदी किंमत मिळेल. आठ हजार सहाशे अधिक दोनशे पन्नास अधिक एकशे पन्नास यांची जर बेरीज केली तर ती नऊ हजार रुपये येईल. ही एकूण खरेदी किंमत आता आपल्याला मिळाली. सायकलची विक्री किंमत किती आहे? दहा हजार रुपये. आता आपल्याकडे खरेदी किंमत आणि विक्री किंमत दोन्ही पण आहेत. आता आपण नफा झाला की तोटा झाला ते शोधू. या ठिकाणी खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे म्हणून नफा झालेला आहे. आता तो नफा किती आहे ते आपल्याला काढावं लागेल. म्हणून नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे दहा हजार रुपये आणि खरेदी किंमत आहे नऊ हजार रुपये, म्हणून दहा हजार वजा नऊ हजार बरोबर एक हजार रुपये. आता आपण शेकडा नफा काढू. शेकडा नफा आपल्याला माहीत नाही, मग शेकडा नफा आपण एक्स टक्के मानू. एक्स छेद शंभर बरोबर एक हजार छेद नऊ हजार, म्हणजे शंभर रुपये खरेदी किंमत असताना एक्स नफा झाला आणि नऊ हजार रुपये खरेदी किंमत असताना एक हजार नफा झाला. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, पण एक्सच्या छेदस्थानी शंभर आहे, मग ते काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला शंभरने गुणावं लागेल. या ठिकाणी आपण संक्षिप्त रूप देऊ, शंभरला शंभर घालवून टाकू, त्यानंतर शून्याला शून्य घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? एक्स बरोबर शंभर छेद नऊ. आता नऊने शंभरला भाग घालू. एक्सची किंमत आपल्याला मिळालेली आहे अकरा पॉईंट अकरा.
म्हणून आपण लिहून घेतलं, विजयला होणारा शेकडा नफा अकरा पॉईंट अकरा टक्के आहे. यानंतर सहावं उदाहरण आहे, बियाणे वीस हजार पाचशे रुपये, मजुरी नऊ हजार सातशे रुपये, औषधे व खते पाच हजार सहाशे रुपये आणि विक्री अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस रुपये. आता आपण या माहितीच्या आधारे एक उदाहरण तयार करून घेऊ. उदाहरण आहे, विकासने शेतीसाठी वीस हजार पाचशे रुपयांचे बियाणे खरेदी केले. शेतीसाठी त्याला नऊ हजार सातशे रुपयांची मजुरी लागली. औषधे व खतांसाठी पाच हजार सहाशे रुपयांचा खर्च झाला. धान्य विकून त्याला अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस रुपये मिळाले. तर त्याला होणारा शेकडा नफा किंवा तोटा शोधा. आपण अगोदर उदाहरणाच्या बाबी दिलेल्या आहेत त्या लिहून घेऊ. बियाणे खरेदी किंमत वीस हजार पाचशे रुपये, मजुरीवरील खर्च नऊ हजार सातशे रुपये, औषधे व खतावरील खर्च पाच हजार सहाशे रुपये. आता आपल्याला एकूण खर्च शोधावा लागेल. मग त्यासाठी आपण या तिन्हींची बेरीज करू, म्हणजे आपल्याला एकूण खर्च किती झाला तो समजेल. म्हणून एकूण खरेदी किंमत बरोबर वीस हजार पाचशे अधिक नऊ हजार सातशे अधिक पाच हजार सहाशे. आता या तिन्हींचं जर बेरीज केली तर ती पस्तीस हजार आठशे रुपये येईल. एकूण खरेदी किंमत आहे पस्तीस हजार आठशे रुपये आणि एकूण विक्री किंमत आहे अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस रुपये. आता इथे खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा जास्त आहे म्हणून या ठिकाणी तोटा झालेला आहे. म्हणून आपण लिहून घेऊ, खरेदी किंमत विक्री किमतीपेक्षा जास्त आहे म्हणून तोटा झाला. आता तोटा झाला पण तो किती झाला हे आपल्याला माहीत नाही. मग तोट्याचं सूत्र वापरू आपण. तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किंमत आहे पस्तीस हजार आठशे वजा विक्री किंमत आहे अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस. पस्तीस हजार आठशे वजा अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस केलं तर वजाबाकी येईल सात हजार एकशे साठ रुपये. आता आपण शेकडा तोटा किती आहे तो काढू, पण शेकडा तोटा आपल्याला माहीत नाही, मग आपण शेकडा तोटा एक्स टक्के मानू. म्हणून एक्स छेद शंभर बरोबर सात हजार एकशे साठ छेद पस्तीस हजार आठशे, म्हणजे शंभर रुपये खरेदी किंमत असताना एक्स तोटा झाला आणि पस्तीस हजार आठशे रुपये खरेदी किंमत असताना सात हजार एकशे साठ रुपये तोटा झाला. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, पण एक्सच्या छेदस्थानी शंभर आहे. मग एक्स एक्सची किंमत काढण्यासाठी आपल्याला ते शंभर काढून टाकावे लागतील. मग ते शंभर काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला शंभरने गुणावं लागेल. म्हणून एक्स छेद शंभर गुणिले शंभर बरोबर सात हजार एकशे साठ छेद तीन हजार पस्तीस हजार आठशे गुणिले शंभर. आता डावीकडे आपण शंभरने गुणलं म्हणून उजवी उजव्या बाजूला सुद्धा आपण शंभरने गुणलेलं आहे. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. शंभरला शंभर घालवून टाकू, त्यानंतर शून्याला शून्य घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर एक्स बरोबर सात हजार एकशे साठ भागिले तीनशे अठ्ठावन्न राहिलेला आहे. मग तीनशे अठ्ठावन्नने एक सात हजार एकशे साठला भाग घालू. एक्सची किंमत आपल्याला मिळालेली आहे एक्स बरोबर वीस टक्के. एक्स आपण काय म्हणलं होतं, शेकडा तोटा, म्हणजे आपला शेकडा तोटा किती आला वीस टक्के. मग हे उदाहरण शाब्दिक आहे म्हणून याचं उत्तरसुद्धा आपण शब्दात लिहू.
म्हणून आपण लिहून घेऊ, विकासला होणारा शेकडा तोटा वीस टक्के आहे. या सराव संचातले सहा उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.